मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. बदलापूर शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या बहुचर्चित चर्चित आणि बहुप्रलंबित आपल्याला असताना पाहायला मिळाल्या. जवळपास 10 वर्षानंतर बदलापूर शहरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या येत्या 20 तारखेला पार पडल्या होत्या आणि त्याचा निकाल जो आहे तो 21 डिसेंबर रोजी लागला होता. आपण जर पाहिलं तर बदलापूर शहरात साधारणपणे शिवसेने 24 जागांवर जो आहे तो विजय मिळवलेला आहे. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 4चे विजयी उमेदवार, आपण दाम्पत्य उमेदवार म्हणूया, पाटील कुटुंब. सर, स्वागत आहे तुमचं. तुम्ही दोन्ही उमेदवार विजयी आहात प्रभाग क्रमांक 4 मधून, काय भावना आहे?
मी मतदारांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या मताधिक्याने आम्हा दोघांनाही निवडून दिलेलं आहे आणि जनतेचं जे प्रेम आहे ते मतपेटीत प्रतिबिंबित झालेलं आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल?
आम्ही दोघंही दाम्पत्य एकत्र असताना सुद्धा लोकांनी आम्हाला, म्हणजे नागरिकांनी या ठिकाणच्या एवढ्या चांगल्या प्रकारे सहकार्य केले आणि एवढ्या चांगल्या मतांनी आम्हाला निवडून दिले, त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करते.
प्रचंड बहुमताने सर तुमचा विजय झालेला आहे आणि यापुढे बदलापूर शहरात तुमच्या माध्यमातून कशा प्रकारचा विकास होताना पाहायला मिळणार आहे?
ॲक्च्युली शिवसेना हा सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून बदलापूरमध्ये पुढे आलेला आहे. 24 जागा शिवसेनेला मिळालेल्या आहेत, परंतु भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी या ठिकाणी अलायन्स असल्यामुळे आणि नगराध्यक्ष हा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा निवडून आलेला आहे, कुठेतरी मेजॉरिटी सुद्धा त्या युतीकडे आहे. त्याच्यामुळे आमची मुख्यत्वे करून एक विरोधी पक्षाची भूमिका असणार आहे. विरोधी पक्षात राहण्याचा कौल आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. असं असताना सिंगल लार्जेस्ट पार्टी सुद्धा शिवसेना आहे, म्हणजे निश्चितपणे लोकांनी आम्हाला बदलापूरमध्ये हायेस्ट जागा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. परंतु प्राप्त परिस्थितीत अतिशय सक्षमपणे विरोधी पक्ष म्हणून आम्ही काम करू. विधायक कामांना आम्ही निश्चितपणे पाठिंबा देऊ, कारण राज्यात युती आहे, केंद्रात युती आहे. त्याच्यामुळे बदलापूर शहरासाठी जे चांगले प्रोजेक्ट्स असतील, बदलापूरच्या जडणघडणीच्या दृष्टीने ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतील त्या सर्वांना आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा निश्चितपणे देऊ आणि जे काही चुकीचे घडतील, जे काही शहराच्या हिताचे नसतील, निश्चितपणे त्यांना आम्ही सक्षमपणे विरोधी करू.
सर, एकंदरीत जर पाहिलं तर निकालापूर्वी युतीच्या संकेत अनेक प्रसार माध्यमातून पाहिले गेले होते. आता निकाल लागलेला आहे आणि यापुढे युती व्हायचे काही चान्सेस आहेत का?
मी याही पूर्वी तुम्हाला अगोदरच बोललेलो आहे की राज्यात युती आहे, केंद्रात युती आहे, पक्षाचे आदेश वरिष्ठ स्तरावरून येतीलच आणि पक्ष जो आदेश देईल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल.
प्रचंड बहुमताने तुम्ही विजय झालेले आहात, तर याचं श्रेय जे आहे ते तुम्ही कोणाला द्याल?
अर्थात हा मतदार आणि नागरिकांना सर्व श्रेय जाईल.
ताई, तुम्ही
सर्व मतदार आणि नागरिकांना.
तुर्तास इतकंच. न्यूज जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.